धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये सामाजिक सुधारणा सुरू केल्या ते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनाही नमन करतो. 2019ला ज्यावेळी आपल्याला बहुमत मिळालं पण सरकार स्थापन करता आलं नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा सरकार आलं आणि केलं. आज आमच्या बांधकाम कामगारांकरता मी मुख्यमंत्री असताना आपण महामंडळाची निर्मिती केली. त्या महामंडळाच्या माध्यमातून हा जो गरीब वर्ग आहे, आमचा जो बांधकाम कामगार आहे, या कामगाराला सामाजिक सुरक्षितता पोचवण्याकरता आपण त्यांची नोंदणी केली, त्यांना कार्ड दिलं. कार्ड मिळाल्यावर त्यांना 5,000 रुपये मिळतात, त्यांना भांडी कुंडी मिळतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या किट्स मिळतात. आणि एवढंच नाही तर या कार्डामुळे त्यांना इन्शुरन्स मिळतो. तर ऍक्सिडेंट झाला तर पैसे मिळतात, दुर्दैवाने निधन झालं कुटुंबाला पैसे मिळतात, मुलांच्या शिक्षणाकरता पैसे मिळतात, मुलं उच्च शिक्षण घेतील त्याच्याकरता पैसे मिळतात, मुलीच्या लग्नाकरता पैसे मिळतात, ते रिटायर झाल्यानंतर त्यांना बेनिफिट मिळतं. म्हणजे कालपर्यंत ज्या बांधकाम कामगाराकडे कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं, जो बिचारा अनेक इमारती बांधायचा पण स्वतः मात्र झोपड्यामध्ये देखील राहू शकत नव्हता, त्याला सर्व प्रकारची सामाजिक सुरक्षितता आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दिली. आज आपण बघू शकतो आमच्या शेतकऱ्यांकरता आपल्या सरकारने अनेक योजना आणल्या. 1 रुपयात पीक विम्याची योजना, 8,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. या ठिकाणी मोदीजींनी शेतकऱ्यांना 6,000 दिले, आपणही 6,000 दिले, 12,000 रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देणं आपण सुरू केलं. आणि आता तर नव्याने सरकार आल्यानंतर 15,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण केला. आणि एवढंच नाही तर आपण मागच्या काळामध्ये मागच्या वर्षी कापसाचे आणि सोयाबीनचे भाव हे हमी भावापेक्षा कमी गेले, आपण घोषणा केली आणि शेतकऱ्यांना 5,000 रुपये हेक्टरी मदत ही त्या माध्यमातून केली. आणि आता तर निर्णय केला की कापसाचे आणि सोयाबीनचे भाव हे जर हमी भावापेक्षा कमी झाले तर मधला फरक राज्य सरकार शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट टाकून देईल, कुठेही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. आणि हे सगळं करत असताना आपण शेतकऱ्यांकरता वेगळी शेती ऊर्जा वितरण कंपनी तयार केली. महाराष्ट्रातली पहिली, देशातली पहिली कंपनी जी केवळ शेतकऱ्यांना वीज देईल ती आपण या ठिकाणी तयार केली. 14,000 मेगावॅटचे आपण प्रोजेक्ट त्याच्यामध्ये तयार केले. या प्रोजेक्टच्या माध्यमातून पुढच्या 18 महिन्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास 365 दिवस वीज हे आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याच्यासोबत आपल्याला कल्पना आहे, शेतकऱ्यांना वीज बिलाची माफी देखील दिलेली आहे. आता आमचे जे शेतकरी आहे पुढचे 5 वर्ष त्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारे त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. आणि यासोबत आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं आहोत. आणि त्यासोबत आपला प्रयत्न आहे, आपला जो सामान्य माणूस आहे, आपला जो मध्यमवर्गीय आहे, याच्यावरही जो विजेचा बोजा पडतो, मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जेचा वापर करून त्यांच्याही बिलामध्ये 30% कपात कशी करता येईल याची योजना आम्ही आणतो आहोत, ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि त्याचवेळी मोदीजींची जर सूर्यघर योजना सामान्य माणसांनी आता अंगीकारली तर 300 युनिट पर्यंत मोफत वीज ही आमच्या प्रत्येक घरामध्ये या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम आपण करतो. आज आपले नेते माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला की विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा म्हणजे आपल्या ज्या माता भगिनी आहेत, महिला आहेत, यांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्रांतीमध्ये केंद्रबिंदू आपण आणत नाही तोपर्यंत विकसित भारत तयार होऊ शकत नाही. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंत 14 योजना महिलांकरता आणल्या. लखपती दीदीची योजना तर अशी आहे की मोदीजींच्या योजनेतनं दर वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई ज्या महिला करतात त्यांना आपण लखपती दीदी म्हणतो. महाराष्ट्रामध्ये 11 लाख लखपती दीदी आम्ही तयार केले आहेत. आता 25 लाख करणार आहोत. 2028 पर्यंत 50 लाख तुमच्यासारख्या बहिणींना लखपती दीदी आम्ही करणार आहोत. हो. आपण निर्णय केला, ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. लेक लाडकी योजना आणली. मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये आणि मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या मुलीच्या घरच्यांना मिळतील. अशा प्रकारची व्यवस्था आज आपण या ठिकाणी केली. आणि त्या उच्च शिक्षण महाग झालाय, सर्वसामान्यांना अडचणीचं होतं. घरामध्ये एक मुलगी आणि एक मुलगा असेल तर आईबाप मुलीला बोलवून सांगतात, बाई आम्ही एकालाच शिकवू शकतो, तुला शिकवण्याकरता आमच्याकडे पैसे नाहीत, कारण तुझ्या भावाला आम्हाला शिकवायचं आहे, तुझं तर लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. अतिशय हुशार असलेली आमची कन्या पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. पण आता आम्ही आई वडिलांना सांगितलं, तुम्ही जर या ठिकाणी मुलीला शिकवू शकत नसाल तर काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा तिचं शिक्षण करतील आणि आमच्या सगळ्या मुलींना 1 लाख, 2 लाख, 5 लाख जी फी असेल ती सगळी फी आता आपलं सरकार या ठिकाणी भरत आहे आणि मोठ्या प्रमाणात मुलींना शिकवण्याचं काम आपण करतोय. आपण निर्णय केला 1.5 वर्षापूर्वी आमच्या महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट लागेल हा निर्णय केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. आपल्या बहिणींना 1500 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला. जेव्हा ही योजना अनाऊन्स केली, आमचे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, शरद पवार पक्षाचे लोक, तुतारीवाले आमची थट्टा करायचे, कुठनं पैसा येणार आहे, कशी योजना होणार आहे, कोणाला मिळणार आहे, जुमला आहे, फुमला आहे, टिमला आहे. त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे हे आम्ही भरून टाकले. काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ही बंद होणार नाही. आणि आता तर पुन्हा नव्याने तर आपलं सरकार आल्यानंतर 1500 रुपये नाही, 2100 रुपये लाडक्या बहिणींना आम्ही देणार, हा निर्णय आपल्या सरकारने केला आहे.